आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
संत निरंकारी मिशनतर्फे डोंबिवली परिक्षेत्रात स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान, विविध ठिकाणी जलस्रोतांवर राबवले व्यापक स्वच्छता अभियान. कल्याण डोंबिवलीसह इतर शहरात आयोजन. संत निरंकारी मिशनमार्फत प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. स्वच्छ जल स्वच्छ मन या आदर्श घोषवाक्यातून प्रेरणा घेत ही परियोजना अवघ्या भारतवर्षात जवळपास 1500 पेक्षा अधिक ठिकाणी 27 राज्य व केंद्रशासित प्रदेशातील सुमारे 900 शहरांमध्ये एकाच वेळी राबवण्यात आली. या अभियानाचा मुख्य उद्देश जलसाठे सुरक्षित ठेवण्याच्या विकल्पांबाबत जनसामान्यांना जागृत करून येणाऱ्या पिढ्यांचे भवितव्य स्वस्थ करणे हा आहे. संत निरंकारी मिशनच्या डोंबिवली परिक्षेत्रात डोंबिवली गणेश घाट, कल्याणमधील गौरीपाडा तलाव, नांदिवली तलाव, गणेश तलाव आयरेगाव, त्रिमूर्ती नगर तलाव ठाकुर्ली, KDMC तलाव विठ्ठलवाडी, कोळसेवाडी पोलीस स्टेशन परिसर, भालगाव तलाव, द्वारली तलाव, वराळदेवी तलाव भिवंडी, गणपती मंदिर तलाव टिटवाळा, उल्हास नदी रायते ब्रिज, गंगा देवस्थान शहापूर, शिवमंदिर तलाव बदलापूर, भातसा नदी वाशिंद, कुंदन तलाव कसारा, श्रीक्षेत्र संगमेश्वर मुरबाड आदी तब्बल 17हून अधिक ठिकाणी विविध जलस्रोतांवर हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये हजारोंच्या संख्येने निरंकारी सेवादल स्वयंसेवक, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे सदस्य, अन्य निरंकारी श्रद्धालू भक्त यांनी सहभाग घेतला.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.